ग्राहकाला एकाच वेळी अनेक वस्तू एकाच ठिकाणी योग्य दरात मिळण्यासाठी एक जानेवारी ते पाच जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत the dome, Thakkar estate, Lavate Nagar, city centre मॉलजवळ consumer shoppe या गृहोपयोगी आणि गृहसजावटींच्या वस्तूंचं भव्य प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. या प्रदर्शनाचं उद्घाटन आमदार Nashik पूर्वच्या सीमाताई हिरे यांच्या शुभ हस्ते झालं. यावेळी माजी आमदार निशिगंधा मोगल, उद्योजक अमर शहा, आशुतोष कुचेरिया, प्रेम सलानी, अंकित शहा, लोकमान्य मल्टीपर्पजचे संतोष बागले हे मान्यवर यावेळेस उपस्थित होते. सर्व मान्यवरांचा संयोजिका मिनल मोहाडीकर यांनी स्वागत केलं. पाच दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनात गृहोपयोगी वस्तू, sewing machine, water purifier, nonstick cookware, solar system, चहा, मॅट्रेस, अगरबत्ती, लोणचे, मसाले, पापड, फर्निचर, ड्रेस मटेरियल, बॅग, सौंदर्य प्रसाधने, हर्बल प्रॉडक्ट्स, आयुर्वेदिक उत्पादनं, साड्या, परफ्यूम, ग्राइंडर, साबण, बिस्किट, तेल, भांडी घासण्याचे पावडर अशा अनेक वस्तू आपणाला पाहायला मिळणार आहेत. वाघबकरी चहा, उषा इंटरनॅशनल लिमिटेड, परिवार चहा, फोनिक्स, युरेका फोवर्स लिमिटेड, सवाई मसाले, ऑलिव्हिया, कृष्णा, प्रवीण मसालेवाले, योगी कंठिका, पितांबरी, ग्रीन शेफ, पिजन, लोकमान्य मल्टीपर्पज, रामबंधू मसाले, दवे मसाले, आयुर हर्बल, सिंगर लिमिटेड, काटदरे मसाले, सिप्ला, प्राईड, मीनाकी फौज, Sunpure oil, Patanjali, the sky land developers, Surya gas, Dagdu Teli, sleep sure, wonder shape, Sudarshan Saurshakti, Sankul foods, Yojak, Titiksha creation, Malpani Bakelite, Vithoba Dantmanjan, supreme foods, Peeth mart, Milko mix, Nisha herbal, Patel perfumes, Trupti अँडर, तीन पाईन कापूर, आर्क रेकॉर्ड गॅस ओल इल, इम्रान carpet, Naturo, champion geyser, Kumkum furniture, unique furniture, trends furniture अशा नामवंत कंपन्यांनी या प्रदर्शनात भाग घेतला असून महिला आणि लघु उद्योजकही या प्रदर्शनात मोठ्या प्रमाणात सहभागी झालेत. कन्झ्युमर शॉपी प्रदर्शन हे एक जानेवारी ते पाच जानेवारीपर्यंत सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत सर्वांना विनामूल्य खुलं आहे. तरी सर्व ग्राहकांनी नवीन वर्षाच्या खरेदीचा आनंद लुटावा असं आवाहन संयोजिका मिनल मोहाडीकर यांनी केलंय.
कंझ्युमर शॉपीच्या सर्वेसर्वा आणि संस्थापक त्या दरवर्षी Nashikला अशा प्रकारचं प्रदर्शन भरवतात आणि त्यामुळे नाशिककरांची अतिशय उत्तम सोय होते. छोट्या छोट्या वस्तूपासून तरी फार मोठ्या मोठ्या वस्तूंपर्यंत इलेक्ट्रॉनिकचे सगळे वेगवेगळे प्रकार, घरगुती सगळे प्रकार एकाच छताखाली मिळतात. हा आपल्या लोकांना एक फायदा होतो आणि या ठिकाणी आल्यानंतर काहीतरी घेतल्याशिवाय जाणारच नाही असं वातावरण या ठिकाणी आहे.
या प्रदर्शनाला मी शुभेच्छा देते आणि मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल त्यांचे आभार मानते. धन्यवाद.
योगी त्याचबरोबर गृह सजावटीच्या वस्तूंच्या प्रदर्शनाचं उद्घाटन होत आहे. या प्रसंगी इथे उपस्थित असलेल्या आमच्या मार्गदर्शिका, त्याचबरोबर ज्येष्ठ आमच्या माजी आमदार निशिगंधाताई मोगल, त्याचबरोबर गवळणकर मॅडम, इथे ज्यांनी याचं मुख्य आयोजन केलेलं आहे, दरवर्षी नाशिकमध्ये काही ना काही वेगळं घेऊन येत असतात, त्या सगळ्या उद्योजिकांना प्रेरणा देणाऱ्या मिनलताई मोहाडीकर आणि त्यांची सर्व टीम यांच्या माध्यमातून आज इथे या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. इथे जर बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात स्टॉल आहेत आणि कुठली वस्तू नाही आहे असं नाही, इथे सर्व वस्तू आहेत. जवळपास भांड्यांचे असेल, कार्पेटचं आहे, त्याचबरोबर अगदी गिझरपासून सगळ्या नवीन मराठी असलेल्या, नवीन उत्पादन असलेल्या वस्तू आहेत आणि त्यामुळे मला वाटतं नाशिककरांना एक खूप चांगली संधी इथे मिळालेली आहे. ज्यांना कुणाला घरातल्या काही वस्तू घ्यायच्या असतील, प्रत्येक नाशिककरांनी इथे भेट द्यावी आणि आवर्जून इथे खरेदी करावी अशा पद्धतीचं हे प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. मी मिनलताईंना खूप धन्यवाद देते की एक चांगलं प्रदर्शन इथे त्यांनी भरवलेलं आहे आणि त्यामुळे आपल्या नाशिककरांना एक खरेदीची चांगली संधी या निमित्ताने दिलेली आहे. सगळ्या नाशिककरांच्या वतीने त्यांना त्यांचं.
Vedhnews साठी प्रतिनिधी चंदन खरे, Nashik.